ब्रेकिंग न्यूज आहे ठाण्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं आंदोलन सुरू आहे ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेरोजगार तरुण जमलेले आहेत आणि आंदोलन सुरू आहे प्रतिनिधी संदर्भातील सगळे अपडेट्स आपल्याला देत आहेत गणेश नेमकी मागणी काय आहे या सगळ्या आंदोलकांची नक्कीच वर्ष आपण सध्या ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आहोत आणि या ठिकाणी मुख्यमंत्री प्रश्नार्थी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इथं आंदोलक जमलेले आहेत पाहायला गेलं तर हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रश्नार्थी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना ही योजना काढण्यात आली तर या